नारळी भात. आज आपण नारळी भात करणार आहोत. नारळी पौर्णिमेनिमित्त आपण नारळी भात करणार आहोत. तर गूळ घालून करणार आहोत आपण नारळी भात. तर त्याच्यासाठी आपण घेतलं एक ह्या वाटीनं सपाट वाटी तांदूळ घेतलेले, त्याचे हे 2 वाट्या भात झालाय. 2 वाट्या आपण खोबऱ्याचं नारळ हे खोवून घेतलेले आहे 2 वाट्या. 1.25 वाटी गूळ घेतला ह्याच वाटीनं आणि 3-4 लवंगा घेतल्यात आणि जायफळ विलायची पूड घेतलेली आहे आपण थोडीशी, ती पण टाकायची. तर आपण पुढची रेसिपी करू. नारळ भात हा आपल्या जेवणामध्ये दररोज बहुता भात असतोच. भाताचे अनेक प्रकार आहेत. आज आपण खास करून नारळी पौर्णिमेनिमित्त हा भात करण्याचं हे केलेलं आहे गूळ घालून. तर हा एक गोड पदार्थ आहे, गोडाचा पदार्थ आहे. तर त्याच्यासाठी हे लागणारं साहित्य मी तुम्हाला आत्ता सांगितलेलंच आहे. त्याप्रमाणे आपण आता पुढची रेसिपी करू. आपण हे तांदूळ सपाट वाटीचं घेतलेलं आहे, सांगितले तुम्हाला. हे आपण हा तांदूळ स्वच्छ करून निवडून 3 वेळा धुवून 3 शिट्ट्या करून घेतल्यात, याच्या शिजवून घेतलेला आहे आपण. आता आपण हे कुकर ठेवलेलं आहे, गॅस चालू केलेला आहे. कुकर ठेवले, गॅस चालू केला. आता आपण त्याच्यामध्ये कुकरमध्ये तूप घालू. गॅस लहान करूया, तूप घालू आता आपण याच्यामध्ये. आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचंय हे खोबरं. तोपर्यंत आपलं कुकर तूप तापत आहे. साजूक तूप घेतलंय आपण तेवढं. ह्या चमच्यानं 2.5 चमचे तूप घेतलंय आपण, साजूक तूप. हा गूळ आपण ह्याच्यामध्ये सगळा मिक्स करायचा. हे सगळं मिक्स करून घेऊ आपण. हे लवंगा टाकू आपण ह्याच्यामध्ये परतायला आणि हे चांगलं सगळं एकसारखं करून घेऊया आपण. भात आणि हे असं मिक्स करून घ्यायचं. त्या लवंगा चांगल्या तुपामध्ये परतल्या, आता परतायला लागलेल्या आहेत. हे काय छान परतायलेल्या आहेत त्या. आपण चांगल्या परतल्या की हे सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे, ते त्यामध्ये आपण टाकून घेऊ. हे पहा, तुम्ही पाहू शकता, हे भात हे आपण सगळं चांगलं मिक्स करून घेतले. गूळ, खोबरं हे सगळं आपलं एकसारखं केलेलं आहे आपण. आता हे कुकरमध्ये टाकून घेऊ आपण. हे सगळं टाकून घ्यायचं.
हे चांगलं असं मिसळून घ्यायचं आपल्याला, चांगलं परतून घ्यायचं एकसारखं करून चांगलं. आता हे मंद आचेवर आपल्याला होऊ द्यायचे चांगलं चांगला. ह्याचा गुळाचा सगळा पाक होतो, थोडं पातळ होते आणि ते होत होत आलं की असं घट्ट व्हायला लागतं, मग आपल्याला बंद करायचं आहे. तोपर्यंत आता आपण ह्याच्यामध्ये शिजू देऊ, शिजू देऊ आता आपण मंद आचेवर हे आपण करायलेलं आहोत. बघा तुम्ही पाहू शकता किती छान झालेला आहे आपला हा नारळी भात, किती सुंदर झालेला आहे, खूप छान होते. अजून हे त्याला थोडंसं 5 मिनटं चांगली वाफ येऊ द्यायची, म्हणजे हे मिक्स करून परतायला फार झटपट होणारी रेसिपी. बघा 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आपण आणि आता हे फक्त 20 मिनिटात होतो. ही जायफळ विलायचीची पूड आपण थोडीशी टाकू, थोडीशी जायफळ विलायची टाकली. आता आपण थोडंसं हे घट्ट होत होत आलं की फार पण घट्ट होऊ द्यायचं नाही ह्याला, पटकन होतंय, फार पटकन होतंय. आपण परतायला घातलं की 15 मिनिटातच होतं बघा, 2-3 वाफा येऊ द्यायच्या फक्त, झालं आपलं भात. असं होतंय, इतकं पटकन होतंय हे. बघा आपला नारळी भात तयार झाला. नारळी पौर्णिमेनिमित्त खास नारळी पौर्णिमा स्पेशल आपण नारळी भात केलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर झाला आहे गुळाचा हा गुळ घालून नारळी भात खूपच सुंदर झाला आहे. चवीला पण हा खूप छान लागतो, त्यामुळं आणि झटपट होणारी रेसिपी आहे ही, नक्की करून पहा. आणि अजून आपल्या सणाला रंगत वाढवणारा आणि खूप मोठा ह्याचा हे आहे, सहभाग आहे. बघा आपल्याला सणाला असं विशेष काहीतरी केलं की आपल्याला खास वाटतं, त्यामुळं तुम्ही नक्की करून पहा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.